नमस्कार, आज आपण परिवहन समिती याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. परिवहन समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक. परिवहन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की परिवहन समितीची सभा वार दिनांक रोजी शाळेत सकाळी ठीक 10 वाजता परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयांची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, परिवहन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 2. मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. 3. विद्यार्थी सुरक्षित वाहतूक उपाययोजना. 4. चालक कर्मचारी नियमावली ठरवणे. 5. प्रथमोपचार साहित्य पेटी बसवणे आणि 6. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये आपण अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा अशा प्रकारचे कॉलम तयार करायचे आहेत. यामध्ये एकूण 7 सदस्य आहेत. एक मुख्याध्यापक हे या समितीचे अध्यक्ष असतील. पालक संघ सदस्य, पोलीस प्रतिनिधी सदस्य, मोटर वाहन निरीक्षक सदस्य, शिक्षण निरीक्षक सदस्य, बस कंत्राटदार प्रतिनिधी सदस्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिनिधी अशा पद्धतीने 7 सदस्यांची ही समिती असेल. यानंतर या समितीचा अहवाल कसा लिहायचा याविषयीची माहिती पाहूया. परिवहन समितीच्या वार दिनांकच्या लेखी सूचनेनुसार परिवहन समितीची सभा वार दिनांक रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 5 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून परिवहन समितीची सभा सुरू करण्यात आली. परिवहन समिती ठराव नमुना. ठराव क्रमांक 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक.
यानंतर ठराव क्रमांक 2, विषय क्रमांक 2, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर परिवहन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक. नंबर 3, विद्यार्थी सुरक्षित वाहतूक उपाययोजना. ठराव क्रमांक 3, वार दिनांक रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये विद्यार्थी वाहतूक करण्यासाठी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. सार्वजनिक जागरूकता आणि शिक्षण, सार्वजनिक मोहिमा, शैक्षणिक कार्यक्रम आणि माध्यमाद्वारे वाहतूक सुरक्षेबद्दल जागरूकता वाढवणे. वाहन सुरक्षा, वाहन सुरक्षा तंत्रज्ञानातील प्रगती जसे antilock braking system, ABS, electronic स्थिरता नियंत्रण, ECS, ESC, school बसची वारंवार तपासणी करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि विषय क्रमांक 4, स्कूल बस कर्मचारी नियमावली काय असावी? ठराव क्रमांक 4, वार दिनांक रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये स्कूल बसमधील कर्मचारी संदर्भात खालील नियमावली असावी. 1. प्रशिक्षित चालक असणे बंधनकारक. चालकाकडे निश्चित केलेला ड्रेस कोड असावा. 3. चालकाकडे ड्रायव्हिंग लायसन व ओळखपत्र असावे. चालकाला मराठी भाषेचे उत्तम ज्ञान असावे. महिला व पुरुष मदतनीस असणे बंधनकारक. या सर्व विषयावरती चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 5, प्रथमोपचार साहित्य पेटी बसवणे. ठराव क्रमांक 5, वार दिनांक रोजी परिवहन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेत स्कूल बसमध्ये प्रथमोपचार पेटीमध्ये खालील साहित्य असावे. 1. छोटी कात्री, कॉटन, लोशन, डेटॉल, कापडी पट्टी, कापूस, आयोडीन, थर्मामीटर, साबण, चिमटा, किरकोळ औषधे, जवळच्या दवाखान्यातील नंबर.
रक्तगट यादी, ॲम्ब्युलन्स नंबर या सर्व विषयावरती सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सभासदांनी सहभाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष, परिवहन समिती. धन्यवाद.